आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अशा या पावसाळ्यामध्ये भाज्याही बाजारात भरपूर प्रमाणात विकायला येतात. तर त्यामध्ये भरपूर अशा पालक असतो, चुका असतो, शेपू, मेथी वगैरे अशा सर्व प्रकारच्या भाज्या ह्या बाजारात विकायला आलेल्या असतात. तर आज आपण जी भाजी करणार आहोत त्या भाजीचे नाव आहे आंबट चुका. चुका आणि शेपू या दोन्ही भाज्या मिक्स करून आपण गरगट्टा भाजी बनवणार आहोत. नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर ही भाजी निवडताना अशा प्रकारे निवडून घ्यायची आहे, तुम्हाला मी दाखवते. तर याचा देठ वगैरे सर्व घ्यायचा आहे आणि ही निवडून घ्यायची आहे. निवडून घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की पावसाळ्यात भाज्यांना चिखल लागलेला असतो आणि तो चिखल पहिल्यांदा स्वच्छ आधी धुवून काढायचा आणि नंतर काय करायचं, पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1-1.5 चमचा मीठ टाकायचं आणि साधारण 5 मिनिटं ही भाजी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायची, म्हणजे ही भाजी निर्जंतुक होईल. तर 5 मिनिटांनंतर या भाजीतील पाणी काढून टाकायचं आणि परत एकदा स्वच्छ पाणी घ्यायचं आणि परत एकदा धुवून काढायची ही भाजी. तर अशी 4 वेळा ही भाजी धुवून काढायची आहे. आता ही भाजी आपण कट करून घेऊ. तर नेहमी ध्यानात ठेवायचं आहे, कुठलीही भाजी पहिल्यांदा निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे, नंतर कट करायची आहे. भाजी कट करून अजिबात धुवायची नाही. कट करून धुतली तर त्याच्यामध्ये जे आपल्या शरीरासाठी लागणारे जे घटक असतात ते पूर्णपणे निघून जातात. आता ही कट केलेली भाजी मी कढईमध्ये टाकलेली आहे. तर आता याच्यामध्ये कट केलेल्या एक 5-6 मिरच्या टाकून घ्यायच्यात, हिरव्या मिरच्या. तर आपण ह्या वाटून कुटून वगैरे अशा घेणार नाही किंवा मिक्सरमध्ये पण वाटणार नाही, अशा प्रकारे मिरची टाकणार आहे. ही भाजी एकदम पारंपरिक पद्धतीने केलेली आहे, तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर साधारण 1.5 चमचा मी मूग डाळ भिजू घातली होती, तर ही डाळ ही या भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे. मूग डाळीऐवजी तुम्ही तुरीची डाळ ही वापरू शकता. नंतर याच्यामध्ये थोडेसे कच्चे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. भाजी खात असताना शेंगदाण्याचे जर तुकडे दाताखाली लागले ना तर एकदम टेस्टी लागते ही भाजी, म्हणून आपण कच्चे शेंगदाणे टाकणार आहेत. तुम्हाला टाकायचे नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. भाजी शिजली इतपत याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ही भाजी थोडीशी खालीवर करून घ्यायची आहे, म्हणजे याच्यातील डाळ, शेंगदाणे वगैरे व्यवस्थित शिजले जातील. आणि याच्यावर झाकण झाकून साधारण एक 5 ते 7 मिनिटं ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. तर 2 ते 3 मिनिटांनंतर मी ही भाजी उघडून बघितली तर हे बघा, अशा प्रकारे ही भाजी पटकन शिजली जाते. तर अजून एक आपण 2-3 मिनिटं शिजवणार आहोत. हलवून घेऊ आणि परत एकदा याच्यावर झाकण झाकून ही 3 मिनिटांसाठी अजून शिजू देऊ.
तर बरोबर 6 मिनिटांनी ही भाजी शिजलेली आहे. आता आपण ही भाजी एका परातीमध्ये काढून घेऊ. तर पहिल्यांदा या भाजीमधील आपण पाणी साईडला काढून घेऊ, म्हणजे ही भाजी पटकन आपल्याला वाटता येईल व्यवस्थित. तर हे पाणी साईडला ठेवू, नंतर भाजी करताना याचा आपण उपयोग करणार आहोत. तर आता परातीमध्ये ही भाजी सर्व काढून घेऊ आणि याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून घेऊ, म्हणजे ही मौसूद वाटली जाईल. तर पूर्वीच्या काळी बायका अशा प्रकारे भाज्या वाटायच्या. याच्यामध्ये पीठ टाकलं का हे व्यवस्थित बारीक होतं. तर असं प्लेन बुडाचं एखादं भांडं घ्यायचं किंवा तांब्या घ्यायचा आणि याने ही भाजी अशा प्रकारे घसकटून घ्यायची. साधारण 2 ते 3 मिनिटात ही भाजी अशा प्रकारे वाटून होते. तर तुम्ही बघू शकता एकदम बारीक पेस्ट झालेली आहे याची. तर आपण जे साईडला पाणी काढलं होतं ते याच्यामध्ये 2 पळ्या टाकून घ्यायचं आहे आणि ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. तर मोहरी मी इथं टाकून घेतलेली आहे आणि जिरे या लसणामध्ये बारीक करून घेतलेले आहेत. तर हा एक 8-10 पाकळ्या लसूण मी घेतलेला होता, त्याच्यामध्ये जिरे बारीक केलेले आहेत थोडेसे जाडसर. तर हे जे वाटण आहे ते या तेलामध्ये टाकून घेऊ. आता हे थोडंसं उलथनाने आपण हलवून घेऊया व याच्यामध्ये कट केलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. परत एकदा थोडंसं हलवून घेऊन याच्यामध्ये पाव चमचा होईल इतपत हळद टाकून घ्यायची आहे व हलवून घेऊन याच्यामध्ये वाटून घेतलेली भाजी टाकून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण जे साईडला पाणी काढले होते भाजीतले ते टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी परात विसळून ते पाणी टाकून घेतलेलं आहे. परंतु तुम्हाला जर ही भाजी आंबट नको असेल तर हे पाणी न टाकता आपलं साधं नॉर्मल पाणी टाकलं तरीही चालतं. परंतु कसं असतं, भाजी शिजवलेलं पाणी त्याच्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात, त्यामुळे फेकून द्यायला पण कसंतरी वाटतं, म्हणून आपण हे भाजीत टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला आता या भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. नंतर चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे याच्यामध्ये व ही 1-2 मिनटं याच्यावरती ताट झाकून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं शिजू द्यायची आहे. तर भाजीला उकळी काढून मी साधारण 3 ते 4 मिनटं ही भाजी मंद गॅसवरती शिजू दिली होती. तर हे बघा, अशा प्रकारे ही भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करू. तर ही भाजी तुम्ही गरमागरम भाकरीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता. ही भाजी चवीला आंबट गोड लागते, पचनास एकदम हलकी असते, तसेच जेवणाची चव वाढवते. आजारी व्यक्तीला जर त्यांच्या तोंडाला चव नसेल तर ही भाजी खायला दिली तर तोंडाला चव येते. तसेच ज्यांना भूक लागत नसेल त्यांची भूक वाढवते. ज्यांच्या हातापायाची आग आग जळजळ होत असते त्यांना पण ही उपयोगी आहे. तसेच उष्णतेवर ही भाजी खूप उपयोगी पडते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.